या व्हिडिओमध्ये एका मुलाने एका शाळकरी मुलीची छेड काढलेली आहे आणि तिथे खूप जास्त बघणाऱ्याची गर्दी आहे आणि त्यातला एक व्यक्ती जो कठोरपणे त्या छेड काढणाऱ्या मुलाला बोलतोय आणि त्यानंतर त्याच्या कानाखाली वाजवतोय. हे मित्रांनो, एकदम सत्य आणि खरोखरची घटना आहे कोल्हापूर येथील. ज्याही ठिकाणी असे छेडखानी करणारे लोक असतील, कॉलेज असो, शाळा असो, आपल्या खेड्यामध्ये असो किंवा शहरामध्ये असो, हे असं प्रसंग, असे जर कोणी छेडखानी करत असेल तर त्यांच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी उठायला पाहिजे आणि जे छेड काढतात त्याच्या कानाचा आवाज हा बंद करायला पाहिजे. त्यांना लगेचच पोलीस कोठडीत डांबून ठेवायला पाहिजे, पोलीस स्टेशनमध्ये जमा करायला पाहिजे. त्याशिवाय हे लोक सुधारणार नाही. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या अत्याचाराच्या घटना खूप जास्त घडत आहेत. लहान लहान मुलांवर, मुलींवर अत्याचार व्हायला लागलेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. त्यामुळं आपल्या एरियामध्ये, आपल्या गलीमध्ये अशा घटना घडत असतील, कोणीही अनुचित प्रकार घडवण्याचा आणि मुलींची छेड काढण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा तिथंच बाजा वाजवायला पाहिजे. त्याशिवाय हे लोक सुधारतील नाही आणि त्याशिवाय हे थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.